नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये शेतीला आधुनिक अवजारांची गरज राहिलेली आहे मित्रांनो. आणि शेती अशी झालेली आहे की मजूर भेटत नाही आणि मजूर अभावी शेतकऱ्यांना शेती परवडत नाही. म्हणून साठी NAVKRANTI AGRO agency Pandharpur आपल्यासाठी घेऊन आलेलं आहे Sugar King Apollo tractor. Sugar King ट्रॅक्टरचं एक वैशिष्ट्य असं आहे, तो ऑलराऊंडर ट्रॅक्टर आहे आणि सर्व शेतीची कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वप्रथम या व्हिडिओला आपण चालू करत असताना जे जे माझे शेतकरी बांधव दूरदूरून व्हिडिओ पाहत असतात आणि या दुकानाला येऊन व्हिजिट देत असतात, भेटत असतात, त्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करतो, योग्य दरामध्ये असेल, त्याचे अवजार असतील आणि इतर काय काय गोष्टी असतील. तर असेच आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ बुलढाणा, आता मित्रांनो तुम्हाला गजानन महाराज माहिती असतील, तिथून जवळजवळ ह्यांचं गाव जवळ आहे. तर तितके बुलढाण्यामधून जे काही आपले शेतकरी बांधव आलेले आहेत त्यांचं नाव जाणून घेऊया. आणि त्यांनी नुकताच आज ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे. आणि मला एक आश्चर्य असं वाटतं मित्रांनो की जवळजवळ 6-6 महिने, एक वर्ष वर्ष आपले जे व्हिडिओ आपण टाकत असतो ते सगळे व्हिडिओ काही शेतकरी बांधव सगळे व्हिडिओ पाहत असतात आणि मग पाहून त्याचा अभ्यास करतात. अभ्यास केल्यानंतर कुणी ट्रॅक्टर कुठं नेला याचं सगळं डिटेल त्यांच्याकडे माहिती असतं. आणि मी इथं सांगायच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी ट्रॅक्टर दिला, तुम्ही लातूरला ट्रॅक्टर दिला आणि असं ते स्वतः आम्हाला सांगत असतात. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार, कुठून आला बाबा तुम्ही?
आम्ही बुलढाणा जिल्हा.
तर इतक्या लांबून येण्याचं कारण?
कारण म्हणजे आम्हाला व्हिडिओ कॉल पाहिल्यानंतर आमच्या मनात बसलं की याचं चांगलं आहे वस्तू म्हणून. हा, आम्हाला इच्छा झाली नाही याची.
म्हणजे इतक्या लांबून तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आला.
हो, करण्यासाठी झालो मुद्दाम.
त्याचबरोबर नाव सांगा, गाव.
माझं नाव राधाकिशन सोनाई डोईफोडे. माझं गाव बोरखेडी, माझा जिल्हा वाशिम. नाही, जवळ आहेत आमचे, यांच्या घेण्याकरता मी यांच्या सोबत आलो.
बरं, जावयासाठी सासरे बुवा या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत, तर त्यांचंही मी तुम्हाला तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आता प्रत्यक्ष आपण जावयाकडे जाऊया. ते पण या ठिकाणी किती दिवस झाले व्हिडिओ पाहत होता, कसा आला काय?
<clears throat> मी 2 महिने झाले व्हिडिओ पाहत होतो. हा.
मग 2 महिन्यानंतर आज आला.
हा, 2 महिन्यानंतर आज आला.
काय वाटलं व्हिडिओ मध्ये बुवा कुठं कुठे घेतलंय?
हा, व्हिडिओमध्ये सगळे व्हिडिओ पाहिले मी. कुठे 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 तुम्ही डिलिव्हरी दिली सगळे बघितले.
ट्रॅक्टर बाबतीत काय सांगा शेतकऱ्यांना?
ट्रॅक्टर बाबतीत सांगायचं म्हणजे ते 2 बैलाची शेती करणारे ट्रॅक्टर आहे, म्हणजे घेण्यासारखा आहे. लहान शेतकऱ्याला पुरणार आहे.
तुम्हाला शेती किती आहे?
मला शेती 10 एकर आहे.
काय तुम्हाला घ्यायचं आहे?
हा, मला घेत आहे.
मोठा काय घेतला?
मोठा आपल्याला पुरणारा नाही ना.
होय का?
त्याचा कोटेशन जास्त येते, त्याचे अवजार महाग पडतात.
आंतरमशागत करत नाही.
आंतरमशागत करू शकत नाही. माझ्याकडे पेरूचा बाग आहे 1 एकर आणि संत्र्याचा आहे 2 एकर.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव विठ्ठल गणपतराव जायभाये, राहणार देऊळगाव कुंडपाळ, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
तालुका, गाव. म्हणजे ते लोणार सरोवर आहे तिथं.
हा, लोणार सरोवरला लागूनच 7 किलोमीटर.
तर मित्रांनो, बरोबर लोणार सरोवर मधून ज्या उल्कापातानं आपण अभ्यासाला सुद्धा शाळेमध्ये आहे बघा, तर ते लोणार सरोवराच्या जवळ आपण ट्रॅक्टर दिला म्हणायला काय हरकत नाही बुलढाण्यामध्ये. आणि बुलढाणे माझे जे काही माझे शेतकरी बांधव असतील तर त्यांना हे जे काही जायभाये आहेत शेतकरी बांधव यांचा तुम्ही नंबर आम्ही तुम्हाला देऊ. यांच्याजवळ तुम्ही शेतकरी आले तर डेमो दाखवचाल का त्यांना?
हो, नक्की दाखव. हो, चालू.
चालून दाखवू द्यायला त्याचं काय एवढं. हो ना, चालून दाखवू की याचं आणि आम्हाला स्वतः अनुभव येईलच ना आता नेल्यानंतर.
बरोबर.
असं होईल ते.
तर मित्रांनो, हे स्वतः आपले शेतकरी बांधव आहेत की जे स्वतः आपण त्यांना कबूल करून का घेतो <clears throat> की जेणेकरून माझे काही शेतकरी बांधव आपले विचारणा करत असतात की आम्हाला या बुलढाण्यामध्ये ट्रॅक्टर घ्यायचा आहे, मग आम्हाला कुठं तुम्ही इथं दिलाय सांगा. तर या ठिकाणी ह्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि लवकरच ते त्यांच्या घरी ट्रॅक्टर नेतील आणि तिथं तुम्ही या ट्रॅक्टरचा डेमो पाहू शकता मित्रांनो.
आमच्याजवळ मोठं ट्रॅक्टर असून सुद्धा आम्हाला इच्छा झाली येण्याची.
कशामुळं?
हे याचे आंतरमशागत करायला नाही, आमचं मोठं ट्रॅक्टर या पिकात चालत नाही ना, त्याच्यामुळं आंतरमशागत डवरणं फवारणं हे सगळे आंतरमशागत याच्यात व्हायला ना, त्या आणि त्या याच्यात पिकाची नासाडी होत नाही आणि मोठ्या ट्रॅक्टरनं मोठं काम होतंय. आणि हे असलं तर आंतर मजुराचा लय खर्च वाचतो ना, मजुराअभावी काम बंद पडत नाही याच्यामुळं. त्यांच्यामुळं आम्हाला मोठं जरी असेल पण याचाच असा फायदा जास्त वाटायला.
तर मित्रांनो, मी सांगणं ह्याच्यापेक्षा शेतकरी स्वतः सांगत आहेत की हा ट्रॅक्टर म्हणजे शेतकऱ्याला वरदान ठरलेला आहे. आंतरपिकामध्ये चालणारा ट्रॅक्टर आहे. आताच तुम्ही बाबांच्या तोंडून ऐकलं की हा ट्रॅक्टर शेतीला गरजेचा ट्रॅक्टर ठरलेला आहे. मित्रांनो, हा ट्रॅक्टर म्हणून घेऊ नका, तर तुमची गरज आहे. एखादी बुलेट घ्यायची झालं तर 3-3.25 लाख रुपये लागतात, परंतु हा आपला ट्रॅक्टर फक्त आणि फक्त 2,85,000 रुपयाला फक्त मुंडकं मिळतं, हेड मिळतो मित्रांनो. आणि राहिलेली अवजारं इथून आमचं 20 किलोमीटर गाव आहे धोंडेवाडी, तर इथं स्वतः आम्ही त्या वर्कशॉपला ही अवजारं बनवतो.
तर कमी दरात द्यायचे कारण आहे की इथून अवजारं बनवतो. त्यानंतर सांगा की रोटर असेल, आउटवर्कर असेल, रेझर असेल, वेट असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकरी बांधवांना घरपोच देतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं युट्यूब चॅनल आहे NAVKRANTI AGRO agency, YouTube चॅनलचं बटन पण आपल्याला मिळालेलं आहे. आणि राहता राहता राहिला प्रश्न तुम्ही सगळ्यांचा, तर तुम्हाला सांगतो की 9 तारखेपर्यंत येणाऱ्या 9 गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही बुकिंग करा की जेणेकरून तुम्हाला सुद्धा हा ट्रॅक्टर तुमचा होईल. कारण 10,000 रुपये भरून तुम्ही 6 महिने जरी थांबला तर ही ऑफर तुम्हाला कंपनी लागू करणार आहे. तर 10,000 रुपये भरून तुम्ही तुमचं कुठं म्हणून जाणार नाहीत, परंतु ऍडव्हान्स भरणं म्हणजे काय की जसं आपल्याला एसटी चालली, एक उदाहरण तुम्हाला देतो, एसटी चालली आणि आपल्याला आता गर्दीतून वाट मिळत, आपण काय करतो, एक रुमाल नेऊन काय करतो, एसटीच्या सीटवर ठेवतो, जागा धरतो. तसं तुम्हाला 3,95,000 रुपयाची ऑफर घ्यायची असेल तर तुम्ही काय केली पाहिजे, 10,000 रुपये भरून एसटी मध्ये जागा धरली पाहिजे. आणि आज एक योगायोगानं असं झालं की हे जायभाय साहेब आले होते आणि बंडू जाधव म्हणून आपला एक व्हिडिओ काढला होता आपण जतचे, तर ते स्वतः इथं आले होते. काय म्हणले ते, त्यांनी किती वर्ष ट्रॅक्टर नेला होता?
एक वर्ष.
एक वर्ष.
काय
एक वर्ष झाला म्हणजे ट्रॅक्टर.
होय, कसा चालतोय काय?
हो. चांगला चालतो.
का तर साखर खाल्ली पण गोड आहे का नाही हे कळलं पाहिजे.
हो, त्यांनी आम्हाला सांगितलं, त्याला आम्ही बोललोच ना, त्यांच्या संग विषयच झाला ना आमचा.
तर आज त्यांनी काय
त्यामुळे आम्ही जशी साखर गोड लागली आम्हाला, तशी तुम्हाला त्याचा अनुभव घेऊन तुम्हाला सांगायला आलो आम्ही. मग त्याच्यामुळे आम्हालाही आता हे दिसतंय ना, पुन्हा पटलं बी त्या गोष्टीचा, त्याचा अनुभव बी सांगितला त्यानं, त्याचा तुमचा फायदा होईल याच्यात म्हणून.
आणि राहता राहिला एक शेवटचा प्रश्न मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे, आता तुमचं पण होतं की आता आम्ही इथून बुलढाण्याला ट्रॅक्टर नेणार, बरोबर, तर ट्रॅक्टरचा समजा काय घोटाळा झाला किंवा ऑइल बदली करायची, काय करायचं आम्ही, किंवा आम्हाला सर्व्हिस कशी भेटणार? तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही लवकरच ज्याच्या बुलढाणा असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, तिथल्या काही मिस्त्री लोकांशी आम्ही संपर्क करतोय की जेणेकरून तिथल्या मिस्त्रीनी तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर देणार आणि ते मिस्त्री तुमची ऑइल बदली करून देतील. कारण ट्रॅक्टर मिस्त्री तर सगळीकडे आहेत आणि त्या मिस्त्रीला व्हिडिओच्या माध्यमातून काही ट्रेनिंगचे व्हिडिओ, याला ऑइल बदली कशी करायची ह्याचे सगळे व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत आणि ते व्हिडिओ आम्ही युट्यूबवर त्याच्या अपलोड करून त्या जी मिस्त्री आहे ते तुम्हाला मिस्त्री ऑइल बदली करून देईल. आता बघा, दुसरा एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही ट्रॅक्टर नेणार आहे तर ट्रॅक्टर नेताना 50 तासानंतरचा जो पहिला फिल्टर लागतो ऑइल बदलीचा, तो आम्ही आताच तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये देतो. म्हणजे काही शेतकरी बांधवांना काय अडचण येते की आता आम्हाला आता ह्याची ऑइल बदली करायची, तर जो ऑइलचा फिल्टर आहे तो आम्ही आता तुम्हाला ट्रॅक्टर सोबत फ्रीमध्ये देतोय. अशी भारतातील पहिली आपलं NAVKRANTI AGRO आहे की ट्रॅक्टर बरोबर पहिल्या सर्व्हिसिंगचं किट आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे तुम्हाला काही भ्यायची गरज नाही. आणि जर मेजर प्रॉब्लेम आला तर आपली कंपनीची माणसं तुमच्यापर्यंत हजर राहतील. कंपनीला सुद्धा कोड आहे की समजा आता तुम्हाला ट्रॅक्टर दिला, आणि समजा ट्रॅक्टरचा काही घोटाळा झाला तर तुम्ही पुन्हा गिरायक देताल का मला? नाही ना देणार. म्हणून साठी तुम्हाला सांगतो की आज वर्ष वर्ष ट्रॅक्टर चालत आहेत, कुठलाही त्याला मेंटेनन्स नाही. जरी काही प्रॉब्लेम आला तर आम्ही त्याला समर्थ आहोत आणि आम्ही त्याचा दुरुस्ती करण्याचं शेतकऱ्याला वचन दिलेलं आहे. 600 तास 6 महिने कंपनीची वॉरंटी गॅरंटी आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही सगळी माहिती आहे. अजून कोणाच्या काही शंका असतील कॉमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. आज मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो की इतक्या लांबून बुलढाण्यावरून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी तुम्ही आज 10,000 रुपये भरून बुकिंग केलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि किसान क्रांती NAVKRANTI AGRO एजन्सीला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.